अक्षरशः ना ही कुंडी मी फेकून देणार होते, कारण त्याचं रंगरूप सगळंच गेलं होतं. पण त्याच्यामध्ये माती खूप छान होती आणि त्याचाच मला इतका उपयोग झाला. मी दुसऱ्या एका कुंडीमध्ये ना धनं टाकलं होतं आणि त्यातलं थोडंसं धनं राहिलं म्हणून ह्या छोट्या कुंडीमध्ये टाकलं. आणि फक्त पावसाच्या जोरावरती कोथिंबीर बघा किती छान आली आहे त्याला. आणि दुसऱ्या एका रंगाच्या बादलीमध्ये सुद्धा माती होती, त्याच्यामध्ये मी आहे ना मेथीचे दाणे टाकले आणि ती मेथी पण बघा किती छान आली आहे. आता छोटी आहे, मोठी झाली ना नक्की तुमच्यासोबत शेअर करेल की ती कशी आली आहे म्हणून. आणि त्यानंतर मग काय, दिवसाची सुरुवात खूप छान झाली होती. मग सगळ्यांच्या नाश्त्यासाठी मिक्स स्प्राऊट डोसा बनवला होता. I hope so तुम्ही तो व्हिडिओ पाहिला असेल आणि जरी नसेल पाहिला तरी माझ्या आयकॉनच्या खाली मी लिंक देते, do check it out. खूप छान झाला होता चवीला. मग स्वयंपाकाच्या तयारीला लागले. आधी कणिक मळून घेतली, कारण कणिक मळते मुरते तोपर्यंत भाजीची तयारी आणि भाजी कोणती करायची हा विचार होऊन जातो. खूप सोपी भाजी होती, शिमला बटाट्याची सुक्की भाजी बनवणार होते. अगदी कांदा, टमॅटो, घरातलं फक्त लाल तिखट आणि हिंग, हळद ह्याच्यावरती ही भाजी होते, पण चवीला खूप छान लागते. आणि आता बाकी कडधान्याची एक भाजी म्हणजे अख्खा मसूर बनवणार होते. ऑलमोस्ट सगळे कडधान्य एकसारखेच करावे लागतात, त्यातल्या त्यात वाटणामध्ये थोडासा फरक पडतो. आज अख्खा मसूर बनवत असताना त्याच्या वाटणामध्ये लसूण, खोबरं, अद्रकचा तुकडा आणि कोथिंबीर टाकली होती. हिंग, हळद, टमॅटो, कांदावरती छान परतून घेतलं सगळं आणि अख्खा मसूर त्याच्यामध्ये ॲड केला. आणि खूप घाई असेल ना तरच मी कुकरला भाज्या लावते, हॉटेलवरती डबा जर घाईत द्यायचा असेल तर, नाहीतर मग ना उकडून वगैरे करते मी कडधान्यसुद्धा. मग कणिक पण तोपर्यंत छान मुरली होती. मग चपात्या करून घेतल्या आणि गरमागरम जेवण वाढायला घेतलं. चपात्या करत असताना कुकर लावला होता. खूप छान मिठाई होती, पण नावच माहिती नव्हतं.